माझ्या हाती नसती लेखणी तर असती छिन्नी, सतार, बासरी अथवा कुंचला. मी कशानेही उपसत राहिलो असतो हा अतोनात कोलाहल आतला. हे लिहिणं काय आरती? हे लिहिणं काय? हा आतला कोलाहल आहे आपला. ते रुंजी घालतं, त्याला प्रतिसाद द्या, साद घालतं, प्रतिसाद द्या, आणि ते असं कागदावर उतरतं. आणि अनेकाच्या मनात किती चिरकाल राहतं ना. मी म्हणते, माणूस जन्माला येतो आणि खातो पितो मरतो. तुम्ही गेल्यानंतर तुमचं काय शिल्लक राहतं? तुम्ही हे जे करता ना, आता हे लेखन आपण गेल्यानंतर 50 वर्ष, आता नकारात्मक गोष्टी बोलत नाही, पण मला जरा वास्तव सांगायचं, आपण गेल्यानंतर किमान 50 वर्ष आपलं साहित्य आणि पुस्तकं राहणार आहे. आणि फारच कसदार चांगलं असेल, जपणारे असतील, राजकारण करत नसतील नंतर, तर ते जपतील बरेच वर्षांनी पण. असं तुमचा निरोप घेते. धन्यवाद.